उपमुख्यमंत्री अजित पवारांची आज शेतकरी नेते रविकांत तुपकरांच्या शिष्टमंडळासोबत बैठक होणार आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरती आणि अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईवरती चर्चा होणार आहे. बैठकीला दिलीप वळसे पाटील, कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री अनिल पाटील हे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. स्वतः यावरती प्रतिक्रिया देण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर आपल्यासोबत आहेत. तुपकरजी, आज तुमची बैठक होणार आहे, कशा पद्धतीनं आजच्या या बैठकीमधनं तोडगा काढण्याचा प्रयत्न असणार आहे? काय तुम्ही मागण्या सरकारसमोर ठेवणार आहात?
सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे, सोयाबीन कापसाला दरवाढ मिळाली पाहिजे.
बरोबर.
हक्काचा पीक विमा जो जानेवारी फेब्रुवारी पर्यंत मिळाला पाहिजे होता तो अजूनपर्यंत मिळाला नाही. तो 12% व्याजासहित मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, शेतीला मजबूत कंपाऊंड मिळाला पाहिजे. यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन मी अन्नत्याग आंदोलनाला सिंदखेड राजाला मा जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर बसलो होतो आणि आंदोलन पेटण्याची चिन्ह होती. राज्यभर आंदोलन झालं. राज्य सरकार एक पाऊल पुढे आलं आणि आम्हाला चर्चेला बोलवलं. आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या अध्यक्षतेखाली विविध मंत्री व अधिकाऱ्यांची बैठक आमच्या शिष्टमंडळासोबत आहे. मला आशा आहे की सरकार सकारात्मक निर्णय घेईल आणि शेतकऱ्यांवर आंदोलन करण्याची वेळ येऊ देणार नाही, अशी सरकारकडनं आशा आहे. माझी सरकारला आपल्या माध्यमातूनही विनंती आहे की आजच्या बैठकीमध्ये काही ना काहीतरी शेतकऱ्यांच्या पदरात पडलं पाहिजे. या बैठकीकडे शेतकरी मोठ्या आशेने बघतो आहे.
बरोबर. धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी रविकांत तुपकरजी.